श्रावण मासाच्या शेवटच्या दिवशी नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध माहूरच्या रेणुकामाता मंदिरात एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. श्री रेणुकामाता मंदिरात श्रावण मासाची समाप्ती मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. या निमित्ताने बुधवार 20 ऑगस्ट रोजी देवीची विशेष अलंकार पूजा आणि महाआरती पार पडली.
श्रावण महिन्याचा शेवट गोड करण्यासाठी माहूरच्या श्री रेणुकामाता मंदिरात 20 ऑगस्ट रोजी विशेष अलंकार पूजा मोठ्या उत्साहात पार पडली. ही पूजा पुजारी चंद्रकांत भोपी, संजय काण्णव, भवानीदास भोपी आणि शुभम भोपी यांच्या हस्ते संपन्न झाली. याप्रसंगी मंदिराचे कोषाध्यक्ष अभिजित जगताप आणि शिखर संस्थानचे महापुरुष वासुदेव भारती महाराज यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. या पूजेनंतर देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखविण्यात आला. त्यानंतर शिखर संस्थानच्या महापुरुषांचीही पूजा पार पडली. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या भाविकांकरिता साडी प्रसाद आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. अन्नदानाच्या या कार्यक्रमाचे नियोजन अरुण घोडेकर, आकाश वानखेडे आणि संदीप जांबुतकर यांनी केले आहेत. या कार्यक्रमाला अरविंद देव, बालाजी जगत, दुर्गादास भोपी आणि व्यवस्थापक योगेश साबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
सर्वसाधारण आपण श्रावण महिन्यामध्ये श्रावण समाप्ती म्हणून प्रयोजन असं आपण नियोजन करतो. तर आई भगवती ही शंकराची अर्धांगिनी शिवशक्ती या शक्तिपीठावर आपण दरवर्षी म्हणजे अनादिकालापासून परंपरा चालत आलेली आहे. तर आपण एक दिवस आधी महापुरुष म्हणजे दत्तशिखरला जे महंत आहेत त्यांना आपण आमंत्रित करतो आजच्या दिवशी. तसेच पूर्ण तालुक्यातील जे भक्त आहेत, देवीचे भक्त असतील, गाववासी असतील, गावकऱ्यांना आमंत्रण दिले जातं आणि ते सगळे आज गडावरती येतात.
तरी होती माहूरच्या रेणुकामाता मंदिरातील श्रावण मासाच्या समाप्तीनिमित्त आयोजित विशेष अलंकार पूजेची बातमी. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने भक्तिभावाने हजेरी लावून देवीचे आशीर्वाद भाविक भक्तांनी घेतले.